नवी मुंबईच्या ऐरोलीत शिवसेना शिंदे गटाकडून दहीहंडीचा उत्साहपूर्ण सोहळा आयोजित करण्यात आलाय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह अभिनेत्या सोनाली कुलकर्णी, अमृता खानविलकर, गौतमी पाटील असा अनेक सेलिब्रिटी या उत्साहात सहभागी झालेत.
नवी मुंबईच्या ऐरोलीत सुनील चौगुले स्पोर्ट्स असोसिएशनतर्फे आयोजित दहीहंडी उत्सवाला सकाळपासूनच जोरदार सुरुवात झाली आहे. शिवसेना शिंदे गटाच्या या सोहळ्यात अनेक गोविंदा पथक थर लावून दहीहंडी फोडताना दिसत आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह अभिनेत्री अमृता खानविलकर, सोनाली कुलकर्णी आणि गौतमी पाटील यांच्यासारख्या सेलिब्रिटींची उपस्थिती उत्सवात रंग भरणार आहे. विजय चौगुले, शिवसेना शिंदे गटाचे उपनेते, यांच्या मार्गदर्शनाखाली हा उत्सव यशस्वीपणे पार पडत आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही नवी मुंबईत दहीहंडीचा उत्साह शिगेला पोहोचला आहे.
नाही, खरं पाहिलं तरी दहीहंडी आम्ही माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही उत्साहामध्ये हे आम्ही दहीहंडी आम्ही साजरी करत असतो. आणि या आजच्या या कार्यक्रमाला आपला नवीन गायक स्टार संजू राठोड तो येणार आहे, अमृता खानविलकर आहे, गौतमी पाटील आहे, मानसी नायक आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे सोनाली कुलकर्णी असे आणि अजूनही काही स्टार बांधव इथे ठाण्यामध्ये आले की माझ्याकडे येतात विजिटला. आणि एक उत्साह नव्या मुंबईत एक उत्साह असतो आणि सुनील चौगुले स्पोर्ट असोसिएशनच्या माध्यमातून हा उत्सव आम्ही दरवर्षी करत असतो. एक नव्या मुंबईमध्ये एक आगळं वेगळं एक दहीहंडी म्हणजे सुनील चौगुले स्पोर्ट असोसिएशन म्हणून नाव घेतलं जातं. एक बरं वाटतं, सर्वीकडचे लोक येतात. एक त्यातल्या त्यात आनंद असं वाटतं की पहिला मुंबई आणि ठाण्याचे गोविंदा पथक जास्त असायचे, पण आता नव्या मुंबईतलेच गोविंदा पथक जास्त असतात. म्हणजे तो एक आनंद हा मिळतो की आज आम्ही भरवल्या गेल्यामुळे, लोकांना प्रोत्साहित केल्यामुळे आणि लोकांना चांगलं सपोर्ट केल्यामुळे आज नव्या मुंबईमध्ये सुद्धा गोविंदा पथकांची संख्या वाढायला लागली आहे.
शिंदे साहेब येणार आहे.
आज शिंदेसाहेब दरवर्षी मुख्यमंत्री होते तेव्हा पण आले ते, आता पण ते दरवर्षी त्यांची चक्कर एक असते आणि दर सालाप्रमाणे ते येतील.